Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
neral खांडा पूल अत्यंत धोकादायक, शिगा बाहेर आल्या तरी तीन ते चार वर्ष प्रशासन काम करत नाही. neral येथील neral माथेरान टॅक्सी स्टँड जवळील खांडा विभागातील पुलाची सद्यस्थिती अत्यंत दयनीय झालेली असून पुलावर असंख्य खड्डे पडलेले आहेत आणि त्या खड्ड्यांमध्ये लोखंडी शिगा बाहेर येऊन त्या चिखलमय पाण्यात दडल्या गेल्या आहेत. या पुलावरून शाळकरी विद्यार्थी आणि नागरिक आणि पर्यटक प्रचंड प्रमाणात त्यांना त्रास सहन करावा लागत आहे. पूल कधी पडेल हेही सांगता येत नाहीये. दिवसा पुलावर पाणी साठलेले दिसत आहे आणि त्या खड्ड्यांमध्ये लोखंडी शिगा आतमध्ये दडलेल्या आहेत. गढूळ पाणी असल्यामुळे ते दिसत नाहीत, परंतु तेच गढूळ पाणी गाडी गेल्यानंतर माणसांच्या अंगावर देखील उडत आहे. असे कित्येक अपघात या पुलावर यामुळे झालेले आहेत आणि याला जबाबदार कोण? एका महिलेला एवढी दुखापत झाली की तिला रुग्णालयात शेवाळे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. तसेच अनोळखी व्यक्तीच्या पायामध्ये या लोखंडी शिगा जात आहेत. प्रशासन याकडे गांभीर्यानं कधी पाहिल याकडे नेरळवासियांचं लक्ष लागलेलं आहे. कित्येक वेळा neral ग्रामपंचायतमध्ये याबाबत तक्रारी अर्ज दा सादर केलेले आहेत, परंतु अद्यापही या ब्रिजचं काम केलं गेलेलं नाही आहे. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन या पुलाचं काम लवकरात लवकर करावं अशी मागणी स्थानिक करत आहेत. महाराष्ट्र माझाकरिता संदेश साळुंके, raigad, neral.
हो काका, काय सांगाल या रोडबद्दल?
अहो काय आहे का सेवा आता काही? तेच मी म्हणलं, हा खेडेगावचा रोड आहे का? अहो किती लोक इथं बघून गेले, काय काहीच कोणी लक्ष देत नाही. हा ग्रामपंचायतमध्ये किती वेळा सांगितलं, हा हा करतो करतो एवढंच, बाकी काही नाही. अहो एखादी मोठी गाडी आली ना तर हा पूल आहे ना खाली जाईल, भरोसा आहे का त्याचा? हा मग त्याच्याकरता मी म्हणतो काहीतरी शासनाने करायला पाहिजे का नको? हा ग्रामपंचायतीने लक्ष द्यायला पाहिजे. कोण काही बोलतच ना हो. हा किती वेळा सांगितलं आम्ही. हा पण त्याच्याकरता काहीतरी योजना काढा, का करा काहीतरी सुधारणा. रोड किती बाकीचे रोड आहे त्या खांड्यामध्ये रोड समजा उकरून गेला, गेल्या वर्षी रोड केला, असं आहे ते. काय बोलणार?
हा ब्रिजचं काम एकदम बेकार झालेला आहे आणि याच्यामध्ये काय मुलं ते शाळेतली मुलं जातात, त्यांच्या ते ते शिगा निघालेले, एकदम रेलिंग खराब झालेली एकदम. आणि त्याच्यामुळे काय झालं माहिती आहे का, शाळेतली पोळ्या येऊन पडतात, बाईकवाले येऊन पडतात तिथं, फोर व्हीलरवाले पण येऊन त्यांच्या पण टायर फुटतात तिथं, तर प्रॉब्लेम झालेला आहे. आणि कोण लक्ष देत नाही, कोण कुठलाच पदाधिकारी लक्ष देत नाही याच्यावरती.
साधारण किती वर्षापासून किंवा महिन्यांपासून हा त्रास सहन करत?
हा हा आम्ही चार वर्ष झाले, याला चार वर्ष झाली असाच रस्ता आहे, त्याच्यामध्ये कोण लक्ष देतच नाही ना पावसाळ्यामध्ये लक्ष दिला कधी ना असा उन्हाळ्यामध्ये लक्ष दिला याच्यावरती.
आता तीन दिवस पूर्वी एक म्हातारी बाई होती, त्याला पडली, त्याला इथं उचलून आम्ही शेवाली हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केला. त्याच्या घरचे कोणाला नंतर त्याला घेऊन गेले. ती अशी पडली, या रस्त्याच्या मुले पडली ती चालता आता सीख त्या पुढे गेल्या, तिथं सीका निघले, कारण सिगाच्या पाया झालं की बाई फुटली, पडली, तर डोक्यावर मार लागलाय, खूप जास्त दुखापत झाली त्या बाहेरला. आम्ही त्यांना हॉस्पिटलमध्ये जाऊन इथं पण इथं परत जाऊन त्याला हॉस्पिटल जाऊन देतो आम्ही, करणार काय त्याच्यापेक्षा काय करू शकत नाही. तरी पण या खड्ड्यावर आम्ही मातीवर टाकलेली पूर्वी.
पण आहेत ना ते इथे एवढं घाण फेकतात लोक, पर्यटक इथे माथेरानला जाणारे येतात ते पण आपल्याला नाव ठेवतात तिथं की काय इथे एवढी घाण टॅक्सी स्टँडच्या समोर टाकलेली आहे. आणि हॉटेलचे जे जेवढे पण माणसं जी आहेत कामगार आहे, कोण पण तो ज्या घाण इथं आणून ब्रिजवर टाकून देतो. एवढी घाण झालेली का विचारू नको. तिथं तिथं तिथं
लोक चालतो.
तर किती उद्या.
Maharashtra Majhaला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.